लक्षावर लक्ष लागते द्रोणाचार्याने एक परीक्षा घेतली प्रत्येकाला पान फोन पक्षी दिसत होता पण अर्जुनाला फक्त पक्षाचा डोळा दिसत होता अंगाला अंगावर डोळे यावे लागतात मोरासारखे पण हे दिसणारे दोन गुणाची कमाई बिली सरपंच प्राध्यापक धनराज भुजबळ सर ज्या भुजेत बळाईत ते एक वादळापुरीची शांतता आहे काही घडू शकते पापण्या मिटू नका चालू कुस्तीनंतर यो हो नाही शिकलो वजन गटाचे बेडवान तयार शाही शिकलोचे पेडवान तयार हवा कुस्ती कळा दिल चाललं पाहिजे दिल पाहिजे त्यासाठी कष्ट घ्यावं लागतंय खोना भी पडता खुना आपल्या कर्तृत्वावरती विश्वास असला पाहिजे या महाराष्ट्रातील जागतिक दर्जाचे डॉक्टर नेतू माणके नावांचे डॉक्टर होऊन गेले कर्तृत्वावर विश्वास होता देवावर विश्वास नव्हता डॉक्टर नीतो भाटकेंचा एकाना सांगा एक एका ना डॉक्टर नीतो भाटके साहेब एकदा दिल्लीला एका सेमिनार साठी त्यांना बोलवून घेतलं होतं त्यांना पुरस्कार दिला जाणार होता पण अचानक वातावरणात बदल झाला आणि विमान थांबलं विमानतळावर पुकार झाला पुढील चोवीस तास विमान उड्डाण घेऊ शकत नाही हवामान खराब आहे प्रवाशांनी आपली आपली सोय करावी डॉक्टर नितू मांडके दिल्लीला बायरोड जायचं ठरवलं निघाले भाड्याची कार करून रस्त्याने जायला लागले हे विजा गाडी ओढवली गाडी थांबली आणि खटखटलं आतून एक माऊली माउलीन दरवाजा उघडला विचारलं काय पाहिजे त्यांनी सांगितलं आम्ही रस्ता चुकलोय आमची गाडी पावसात भरकटण्यापेक्षा आम्ही रात्रीचा इथं तुमच्याकडं निवारा बघून आसरा घेऊ का <laughs> माऊली होकार दिला आत बसायला गोगडं टाकलं तांब्यावर पाणी दिलं आणि चहा करते म्हणली चहा कर ती माऊली गेली पण कोपऱ्यात एका खट्यावरती ते बाल झोपलेलं होत आणि पाळण्यात श्रीकृष्णाची मूर्ती ठेवलेली होती कंटिन्यू फिंगर वॉर्नर डायरेक्ट होईल फायनलची आहे सांगा तुझ्या रेस्टरला रेडी माऊलीने छा दिला डॉक्टर साहेबांनी विचारलं आणि तिला त्या श्रीकृष्णाची मूर्ती पाळल्याच होत्या आणि तिच्या मुखातून सारखा झोका चालू होता आणि ती सांगायची श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नातनाराय नारायण वासुदेवा एवढा जप चालू होता डॉक्टरांनी विचारलं काय हे काय करताय तुम्ही तिला सांगितलं कोणत्या एका खाट्यावरती माझं वाज होतलंय त्या बाळाच्या हृदयाला हो होलय मला डॉक्टरना सांगितलंय मुंबईला डॉक्टर नीतू मडके नावाचे डॉक्टर त्यांच्याकडे नेलं तर हे बाळ नीट होऊ शकतं अन्यथा या बाळाला आता उपचार कुठेही नाही आणि <गराथिज़ी> आमच्या ऐपत नाही आम्ही ते बाळ घेऊन जाऊ शकत नाही म्हणून त्या माऊलीनं मी माझ्या देवावरती विश्वास आहे तोरा तो सबास यस ना यस दे हो ना